आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय स्मिताताई बोरुंदिया यांच्याकडून सेप फळ वाटप करण्यात आले. सेपचे फळ वाटप करण्यात आले. बेघर, निराधार, निराश्रित बेघर बांधवांना प्रत्येक सणाला स्मिताताई बोरुंदिया ह्या फळ वाटतच असतात. त्यांचा ग्रुपसुद्धा येऊन या ठिकाणी यारी दोस्ती ग्रुपकडून सुद्धा भोजन सेवा दिली जाते. आदरणीय स्मिताताई बोरुंदिया न चुकता प्रत्येक सणावाराला काही ना काही गोडधोड देण्याचा देण्याचा प्रयत्न करत असतात. आज ताईंनी या ठिकाणी बेघर खऱ्या गरजूंना सेप वाटप केले, त्याबद्दल आदरणीय स्मिताताई बोरुंदिया यांचे मनापासून आभार करावे तेवढे कौतुक कमीच आहे. वर्षभर प्रत्येक सणावाराला आदरणीय स्मिताताई काही ना काही गोड जे नवीन असते, जे बेघर बांधवांना खायला मिळत नाही, असं सेप हा फळ या ठिकाणी वाटप करण्यात आले, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगेबाबा. पात्रा Nandadip Foundation बेघर निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस, यवतमाळ. आमचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव बावन्न बावीस पन्नास ऐंशी. जय हिंद, जय गाडगे बाबा, जय हिंद.